तर वाढीव वीज बिलांच्या मुद्द्यावर मनसे आज राज्यभर आंदोलन करते. मुंबईतही आंदोलनाला सुरुवात झाली आहे. वांद्रे इथं मनसेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आणि मनसे नेत्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
मनसेचे नेते बाळा नांदगावकर आपल्यासोबत आहेत. नांदगावकर साहेब, मोर्चाला सुरुवात झालेली आहे, काय मागण्या आहेत आणि काय सांगाल?
हे साधी मागणी आहे, वीज बिल हे वाढीव आलेलं आहे. या बाबतीत सरकारने जो निर्णय घेतलाय तो शब्द पाळावा, लोकांच्या तोंडाला पाणी पुसून ते वीज बिल माफ करावे, सवलत द्यावी.
बर, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे.
मला ऐकायला आलेलं नाही.
मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे.
नाही, मला वाटतं सहकार्याने हा मोर्चापेक्षा आम्ही आता इथे आंबेडकर गार्डनला जमतोय आणि तिकडनं आम्ही सगळे कलेक्टरांना भेटतो आहे. आणि शेवटी कसं आहे, हा विषय मनसेचा नाही आहे, तर हा विषय महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेचा आहे. सन्माननीय राज्यपालांची भेट घेतली, त्याच्यानंतर सन्माननीय ऊर्जा मंत्र्यांची भेट घेतली. आश्वासन ऊर्जा मंत्र्यांनी दिलेलं होतं मला वाटतं, आणि त्याच्यावर संपूर्ण फेल्युअर आहे. आणि मला असं वाटतं या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का नाहीये?
बर बर, काय काय तोडगा पाहिजे सरकारकडून?
विजेचं बिल तात्काळ लोकांचं जे वाढीव आलेलं आहे ते तात्काळ कमी करण्यामध्ये आलं पाहिजे. लोकांच्या बाबतीमध्ये सरकार संपूर्ण असंवेदनशील झालेलं आहे. त्यांना कुठेतरी जाग यावी म्हणून आजचा हा शॉक मोर्चा आहे. त्यामुळे सरकारने आता तरी धडा घ्यावा, अन्यथा याहून पुढे उग्र आंदोलनं करावी लागतील.
मनसेच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मनसे कार्यकर्ते आक्रमक आहेत आणि लवकरात लवकर सरकारने या वीज बिलाच्या मुद्द्यावरती दिलासा द्यावा अशा पद्धतीची मागणी केली जाते. Devendra Kolatkar, Zee Media, Mumbai.
Zee 24 taas.